नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे वटपौर्णिमा आणि सत्यवान सावित्रीच्या कथेप्रमाणे, म्हणजे त्या कथेमध्ये ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे आपल्या कोकणातील आणि सर्व ठिकाणी ज्या हिंदू स्त्रिया आहेत त्या आपल्या नवऱ्यासाठी सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून व्रत करतात. तर कोकणामध्ये कशा प्रकारे वटपौर्णिमा साजरी होते ते बघूया. तर आता मी चाललो आहे तरळे येथे. तरळे तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. त्या ठिकाणी सुंदर असं वडाचं झाड आहे आणि वडाचा पार आहे मोठा. आणि म्हणजे ते लोकेशन एवढं जबरदस्त आहे ना की त्या ठिकाणी सुंदर वाटतं. म्हणजे एक चांगलं म्हणतात ना की पुरातन वडाचं झाड असल्यामुळे त्या ठिकाणी खूप सारे आजूबाजूच्या महिला मंडळ त्या ठिकाणी येतात आणि वटपौर्णिमा साजरी करतात. तर आता मी त्या ठिकाणी चाललो आहे आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे वटपौर्णिमा साजरी होते ते आणि कोकणातील एक सुंदर लोकेशन तुम्हाला बघायला भेटेल. त्यासाठी मी आता चाललो आहे तरळे येथे. तरळे तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या बाजूला असलेल्या वडाच्या झाडाकडे आपण जाणार आहोत आणि त्या ठिकाणी ही वटपौर्णिमा साजरी होते आणि तिथून आपण कशा प्रकारे साजरी होते ती बघूया. आणि कालपासून बघा प्रचंड पाऊस पडतोय कोकणात, त्याच्यामुळे वाळाचं हे तरायाचं वाळ बघतोय आपण आणि कसलं पाणी आलंय बघा. काल तुफान पाऊस पडला, आता थांबलाय पाऊस सकाळपासून, पण खूप पाणी आलं होतं आणि काही ठिकाणी पूर सुद्धा आलाय. तर आता आपण बघतो तरायाच्या व्हाळाला किती पाणी आलं ते. म्हणजे या पाण्यावरून अंदाज भेटेल किती पाऊस पडला कालच्या दिवसात. एका दिवसात खूप पाऊस पडला काल. तर आता आपण आलोय तरळे येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि हे बघा या ठिकाणी वटपौर्णिमा साजरी होते जोरदार, कारण हे जुनं वडाचं झाड आहे, वड पिंपळ पार असा हे बघा. तर आता आपण पहिल्यांदा विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊया आणि मग इथली वटपौर्णिमेचा कार्यक्रम बघूया कशा प्रकारे येतो.
तर हे बघा, सुंदर असं हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर. आणि सध्या गावाकडे सुद्धा वडाची झाडं कमी होत चालली, त्यामुळे अशी पिंपळ फार खूप दुर्मिळ असतात. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी आलोय इथली वटपौर्णिमा बघायला. आणि हे आहे इथलं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि सुंदर विठ्ठलाची मूर्ती. हे बघा, प्रति पंढरपूर सुंदर. तर अशा प्रकारे हे कौलारू मंदिर आहे सुंदर आणि आपलं दर्शन सुद्धा झालं. आणि आता इकडे वटपौर्णिमेचा कार्यक्रम चालू आहे, तर आता पण तो कशा प्रकारे चालू आहे ते सुद्धा बघूया. तर आता आपण पाहूया वटपौर्णिमेचा कार्यक्रम. तर आता हळूहळू सर्व आजूबाजूच्या परिसरातील महिला एक ते एकत्र झाल्यात.
ती करून जाऊ देत ते.
हे बघा,
हां, त्यांची करून जाऊ दे, त्यांचे काम कर सांगितलं नाही.
आमची अं, मुलगा झाला हो, माहेरी गेली. त्यांना तिला नाही ना आता सहा महिने, हो ना, सहा महिने नाही ना त्यांना पूजा. मुलग्याला सहा महिने नाही ना.
तुम्ही जरा थांबा.
सुंदर वडाचं झाड आहे बघा, खूप पुरातन वड आहे आणि सुंदर असं पिंपळ पार. आणि आता आपण गेलो होतो ते मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर.
गेलास तर जरा बसा.
तू भात केलेली आहे केवढी तरी जा.
सुंदर परिसर आहे. आणि कालपासून खूप पाऊस पडत होता आणि आता नेमका थांबलाय, नशीब. त्यामुळे यांना पूजा करायला व्यवस्थित मिळते, नाही तर खूप पाऊस होता काल.
शल्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंद आधी जाऊ नको. गोविंदाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णुवाय नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, श्रीधराय नमः, अच्युताय नमः, वामनाय नमः, ऋषिकाय नमः, पद्माय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, श्रीधराय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षिवाय नमः, नारशिवाय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः, श्रीमन्महादिगणाधिपतये नमो नमः. विडा ठेवला, विडा काढून ठेव. स्नानं समर्पयामि. पयस्नानानन्तरे अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यस्नानानन्तरे आचमनं समर्पयामि. भूर्भुवः स्वाहा. वटसावित्री देवताभ्यो नमो नमः. श्रीमन्महादेवराधिपतये नमो नमः. पंचभूत षोडोपचारार्थे पूजनं च करिष्ये. वटसावित्री देवताभ्यो नमो नमः. स्नानं समर्पयामि. श्रीगंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी सरस्वती हरिद्रा कुंकुमं समर्पयामि.
इकडे आता सगळे तळेकर कंपनी आणि तिकडे पोकळे, पोकळ्यांची पूजा चालू आहे आणि तळेकर कंपनीकडे आले.
कलश विष्णु कलशदेवताभ्यो नमो नमः.
काय मग झालं म्हणजे जेवण झालं नाही ना अजून?
वरुणाय नमः. वरुणदेवताभ्यो नमो नमः.
तर सगळे तळेकरांच्या सावित्रीकडे आल्यात.
वटसावित्री पूजनं च करिष्ये.
आणि पोकळ्यांची पहिली वटपौर्णिमा असल्यामुळे भटजी काकांना बोलवले स्पेशल सांगरं संगीत.
समर्पयामि. दाई गणार्थे जनार्दनार्थे अलंकारार्थे अक्षतं समर्पयामि. उपवस्त्रार्थे उपवस्त्रं समर्पयामि.
पहिली वटपौर्णिमा.
कार्पाटिवस्त्रं समर्पयामि. आवाहनार्थे अक्षतं समर्पयामि.
आता भटजी काका अवेलेबल नसतात ना, नाही नाही दरवर्षी अवेलेबल नसतात, फक्त पहिल्या वेळी असले तर बोलवतात.
वटसावित्री देवताभ्यो नमो नमः.
हां प-
वटसावित्री पूजनं च
आणि क्वचित असं जातात पहिल्या वेळेस, आता नाही
हां
करिष्ये.
एवढी पहिली पास होते, आता नाही.
पंचोपचारी पूजनं च करिष्ये.
हम्म.
पंचामृत पूजनं च करिष्ये.
देवा राईचं तेल कोणी आणून ठेवलं.
षोडशोपचारार्थे पूजनं च करिष्ये. शङ्खनाभं शङ्खदेवता श्रियन्ताम् अनलगति श्री परमेश्वरी प्रीत्यार्थं फलप्रार्थं वट
आता तिकडे पोकळ्यांची पूजा झाली आणि आता इकडे तळेकरांची पूजा चालू आहे.
अरे बाबा माझ्या माका आता विचारल्यानी सांगल्यानी माका वहिनी विचारतात.
ते पूजा करणार, नंतर फेरे मारणार. आणि तुम्ही काय आता दत्त मंदिरला याच्यानंतर?
हो.
हा. आणि सुंदर निसर्गरम्य ठिकाणी ही वटपौर्णिमा साजरी होते. सुंदर परिसर आहे, मंदिर, हे वडाचं झाड, पुरातन वडा झाड आहे, खूप मोठं खूप मोठा वटवृक्ष आहे, शेकडो वर्षापूर्वीचा.
ए संकेत.
आणि इकडे फेरे चालू झालेत, पाच फेरे.
हॅलो, पुढच्या आठवड्यात येणार आहे, म्हणजे आता येणार आहे ना आठवडा, तर येणार आहे. हम्म, दोन तीन दोन तीन दिवस जरा मग खावा. दोन तीन दिवस मग खावा. होय होय, चालतं. वरण भात पण चालतं. दुसऱ्या साईडने खावा. हं? दुसऱ्या साईडने मी करते तुम्हाला कॉल आज संध्याकाळपर्यंत. बोलले दुपारपर्यंत सांग.
सात फेरे, सात फेरे, हा सात फेरे मारणार, सात जन्म.
झाली ना? एक आहे, एक आहे. जरा याचे दोरे पकडा कोणते तरी. चला. हो ना, तुमच्याकडे संपलं तर घ्या पुढे. मग आम्ही पाटणा भरतो. या या हो, हे धरा धरा तो.
आता सातवा फेरा,
Last and final.
सात जन्माचे सात फेरे आहेत.
हो.
अशा प्रकारे यांची पूजा झालेली आहे.
नमः. आयुष्मान भव, आयुष्मान भव.
आणि वडाची पूजा झाल्यानंतर या ठिकाणी मंदिरात आले सर्वजण विठ्ठल रुक्मिणीची पूजा करायला. आणि आज पाऊस कमी आहे, काल खूप धुमाकूळ होता पावसाचा.
चला मग, तुम्हाला सोडून येतो.
आणि सर्वजण एकमेकाला वाण देतात इकडे मंदिरामध्ये, हळदी कुंकू आणि वाण. आणि आजचं वाण.
आंबा खावा.
मी रोज चौकशी भाऊ येता जाता रोजच.
भाऊ असतो.
मला दिलं एक घेतली.
तर अशा प्रकारे या ठिकाणी सर्व महिला मंडळांनी वटपौर्णिमा साजरी केलेली आहे आणि आता यांनी कशा प्रकारे साजरी केली ते आपण माहिती घेऊया. तर आता या कार्यक्रमाबद्दल आपण माहिती घेऊया, कारण कोकणात जी वटपौर्णिमा साजरी होते ना त्याची म्हणजे कशा प्रकारे साजरी होते ती जरा माहिती द्या.
हां. आम्ही सगळ्या महिला एकत्र येतो दरवर्षी.
हां.
आम्ही वटपौर्णिमेला सगळ्या महिला येऊन इथे वट वटाची वडाची पूजा करून यथासांग अगदी मस्तपैकी सगळी एकत्र त्यानिमित्ताने जमतो.
हम्म. बरोबर.
एकमेकांना नमस्कार करून एक वाणं देऊन आम्ही चांगल्या प्रकारे दरवर्षी साजरी करतो आम्ही वटपौर्णिमा.
हम्म, हम्म. साजरी करतात आणि दरवर्षी तुम्ही हां.
आणि हाच नवरा मिळू दे सात जन्मी ही आमची श्रद्धा आहे,
नवरा सात जन्मी हाच नवरा मिळावा म्हणून.
बरोबर.
त्याच्यामुळे प्रत्येक जणांना तसंच वाटत असतं, म्हणून अगदी मनोभावे सगळी येऊन पूजा करतो आपण.
ओके. तर आणि यावर्षी पाऊस कमी आहे म्हणजे त्या पावसाने
आणि या हां, काल भरपूर पाऊस होता, आज छान पाऊस मिळाला, त्यामुळे सगळ्यांनी उत्साहाच्या वातावरणात आम्हाला आणि आमच्या नवीन सूनबाईंना घेऊन आला आणि ज्यांना प्रथा माहिती पाहिजे म्हणून आम्ही मुद्दाम घेऊन येतो.
हम्म, हम्म. नवीन सुनबाई हां. बरोबर.
पुढच्या पिढीला सुद्धा सगळी प्रथा म्हणजे चालू राहायला पाहिजेत या प्रथा आमच्या
समजली पाहिजे हां. आणि आपली जी स्टोरी आहे सत्यवान सावित्री सर्वांना माहितीच आहे आणि त्याच्यानुसारच तुम्ही दरवर्षी साजरी करता.
सगळ्यांना माहितीच आहे ती त्या हो साजरी करतो.
तर अशा प्रकारे यावर्षी सुद्धा हां.
आणि सगळ्या महिलांचा आज कडक उपवास असतो, आज कोणी काही खात नाही आणि उद्या सोडणार फळा फक्त फळं खायची आज.
हां. ओके. उपास उद्या सोडणं म्हणजे हां उद्या सोडणं आणि सा सात जन्म तो हाच नवरा मिळून दे.
हाच नवरा हाच नवरा मिळू दे ही प्रार्थना देवाकडे आम्ही करतो आणि सगळ्यांनाच ते अगदी मनोभावे करतात सगळी लोक.
हम्म, हम्म, हम्म. ओके. तर अशा प्रकारे यांनी वटपौर्णिमा साजरी केलेली आहे.
अशा प्रकारे आम्ही वटपौर्णिमा उत्साहाने साजरी करतो.
आणि आपण आता तरळ्यात आहोत, तरळे येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर.
हा,
आणि या ठिकाणी आता पोकळे वहिनीने मस्त माहिती दिली आणि त्यांच्या सुनबाईंची पहिलीच वटपौर्णिमा होती. आणि इतर हे सर्व तळेकर कुटुंबीय आणि पोकळे. धन्यवाद. आणि इकडे संकेत पोकळे यांचं पहिली वटपौर्णिमा.
दोऱ्याने दिले आता पण होय होय.
तर तुम्हाला पहिल्या वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही सुंदर साजरी केली. ठीक आहे, धन्यवाद. तर हे आहेत संकेत पोकळे आणि काय वहिनीचं नाव?
निकिता.
निकिता.
निकिता पोकळे. ओके. आणि तुम्ही पण शुभेच्छा देणार आहात काय?
सगळ्या महिलांना.
सगळ्या महिलांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा दोघा पण.
आणि वहिनींना पण <laughs> दोघांकडून.
दोघांना, दोघांकडून.
हे यांची पहिली वटपौर्णिमा होती आणि त्यांनी पारंपरिक पद्धतीने साजरी केली.
दरवर्षी अशी हौशीने साजरं करायची.
बरोबर.
बापरे माझ्या बघा
हम्म.
एवढी मराठी बोलली छान.
बरोबर बरोबर बरोबर.
नशीब.
तर अशा प्रकारे यावर्षी सर्व महिलांनी वटपौर्णिमा साजरी केलेली आहे. आता आपण तरळे येथे आहोत, तरळे तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग.
मेडिकलला मुलगी दिली ना आता संध्याकाळची असते.